नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तर कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनचाच आग्रह, अन्यथा वोट फॉर पेन्शनचा नारा देण्याचा त्यांचा मानस. तर काय आहे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सध्याच्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात केली जाण्याची शक्यता आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेला देखील कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शवण्यात येत आहे. तर राज्यातील कर्मचाऱ्यांकडून पुन्हा जुनी पेन्शन योजनेची मागणी करण्यात येत आहे. सुधारित पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू होणार नसल्याची भीती कर्मचाऱ्यांमध्ये आहे. कारण सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये फक्त जुनी पेन्शनप्रमाणे शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून अदा करता यावी याची तरतूद केली आहे. तर सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे सर्व लाभ जशाच्या तसे लागू करण्यात आलेले नाहीत. यामुळे कर्मचाऱ्यांकडून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा विरोध केला जात आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के, चाळीस टक्के व पस्तीस टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. त्याचबरोबर जुनं पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे. सदर योजना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये लागू नाही. त्याचबरोबर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये पेन्शन वृद्धीची तरतूद नसणार आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनामधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम असणार आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे एन पी एसमधील योगदान कायम असणार आहे. तरच सदरचे योगदान कर्मचाऱ्यांना परत मिळणार नाहीत. यामुळे सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे फायदा मिळणार नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनची मागणी केली जात आहे. अर्जित रजा आणि सेवानिवृत्ती उपदान. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ तसेच सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याचे या बाबींमध्ये कर्मचाऱ्यांना दिलासा दिलेला आहे. जुनी पेन्शन न दिल्यास वोट फॉर ओ पी एसचा नारा. तर राज्यातील कर्मचाऱ्यांना जर जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांकडून जो पक्ष जुनी पेन्शन देईल त्यालाच मतदान करेल, याकरिता वोट फॉर ओ पी एस असा नारा देण्यात येत आहे. अगदी बरोबर आहे मित्र हो, ज्या जुन्या पेन्शनने सर्वांना सेक्युअर वाटत होतं ते नवीन राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनेमध्ये वाटत नाही, म्हणून कर्मचारी हे पाऊल उचलत आहेत. तुम्ही आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मी तर म्हणतोय वोट फॉर ओ पी एस. तुम्ही आपलं मत कॉमेंट्स करा. Thank you. Jai Maharashtra.